Good morning सगळ्यांना, कसे आहेत? बरे आहेत ना? I hope सगळे बरे असतील. तर Everyday Queenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
तर सकाळची सुरुवात म्हणजे अशी सूर्यांच्या किरणाने होते. त्याच्यानंतर सगळ्यात आधी मी टीव्हीवरती माझे गणेश मंत्र, गणेश स्तोत्र हे सगळं मी चालू करते, कारण की आपल्या प्रत्येक कुठल्याही कामामध्ये आपण गणेश बाप्पाच्या दर्शनानेच आपण प्रारंभ करतो. तशी माझी सकाळसुद्धा तशीच होते. सकाळी मी गणपतीचंच मंत्र स्तोत्र लावून माझी दिवसाची सुरुवात करते. आणि तर आज ब्रेकफास्टला पोहे आहे, कारण की कालच मुलाने सांगितलं होतं की मम्मा उद्या पोहे बनव, तर म्हणून आज मी पोहे करायला घेते आहे. तर ॲक्च्युली काय झालं होतं, ऑनलाईन पोहे मागवले होते, त्यामुळे ते पातळ पोहे आले. मग रिटर्न काही केलं नाही मी आणि तसेच ते पोहे मग पातळ पोहे बनवले. त्याचा थोडासा चिखल झाला पण टेस्टला चांगला होता. असं मिस्टरांना चहा दिला, पोहे बनवायला घेतले मग आणि पटकन पोहे बनवून रेडी केले, कारण की मुलांना ट्युशनला जायचं असतं. आता मुलं उठली आहेत, आंघोळ वगैरे चालू आहे. इथे माझा नाश्ता बनवायचं काम चालू आहे. 3 दिवस झाले माझ्या मानेत दुखतं, मानेला दुखत आहे, माहीत नाही का दुखतं आहे. तर आता बघू, जर आज राहिलं नाही तर उद्या डॉक्टरकडे जायचं ठरवलं आहे. तर 3 दिवस झाले बेचैन झाली मानेच्या दुखण्याने, एक्सरसाइज करते, सगळं करते. फायनली इथे मी रेडी झाली आहे. ॲक्च्युली ना मोठ्या मुलालासुद्धा बरं नाही आहे, म्हणून मी त्याला हेल्प करायचं ठरवलं की आज अंथरूण उचलायला मी त्याला मदत करते, कारण की त्यालासुद्धा छोट्या मुलाचा ताप, सर्दी, खोकला लागला आहे. आणि मग मी असं अंथरूण उचलत होते तेव्हा त्याने बघितलं मला आंघोळ करून आल्यावर, तर तो म्हणाला मम्मा ते मी उचलतो बाकीचं, तुला पण बरं नाही आहे ना. तर इतकं छान वाटतं ना जेव्हा मुलं अशी बोलतात. त्याच्यानंतर मग मला असं वाटलं बाल्कनीत थोडंसं फेऱ्या मारावं, ऊन घ्यावं, म्हणून असं मस्त माझा चहा घेतला. चहा माझा शुगर फ्री असतो, आम्ही सध्या शुगर फ्री चहा पितो सगळेजणं, म्हणजे सगळे नाही, माझे मिस्टर आणि मी. मुलं तर चहा घेत नाही, त्यांना फक्त बिस्किट बुडवण्यापुरतं चहा देते. त्याच्यानंतर मस्त तुळशी आईला असं मस्त आंघोळ घातली. मी अशा प्रकारेच पाणी टाकते, स्प्रे वापरत नाही मी. मला असं वाटतं असं छान वॉश होतात ते. आणि मग सगळं असं वॉश करून घेते जिथल्या तिथे मस्त, आणि मग नमस्कार करते त्यांना, कारण मी त्यांच्याशी खूप बोलते आणि मला खूप भारी वाटतं त्यांच्याशी बोलल्यानंतर.
त्याच्यानंतर मशीनला लावलेले जे काही कपडे होते ते सगळे मी असे काढले आणि मस्त वाळत घालायला नेले. मी माझ्या छोट्या बाल्कनीमध्ये ते कपडे वाळत घालते. तिथे ऊन येत नाही, पण ते तिथेच परफेक्ट वाटतात मला असं वाटतं, म्हणून मी त्याला इथेच घालते. आणि मस्त असं छान असं एक म्हणजे एकसारखं लाईनशीर लावण्याचा प्रयत्न करते आणि असं मस्त वाटतं मला ते बघून. मग नंतर त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे मी माझा आवळा ज्यूस घेते. तर मॉर्निंगला घ्यायचं असतं आवळा ज्यूस ना, असं प्रत्येकजण म्हणेल, पण मॉर्निंगला माझं हे असतं, काय बोलतात त्याला, थायरॉईडची गोळी असते, म्हणून मी असं आवळा ज्यूस मी ठरवलेलं आहे की ब्रेकफास्ट नंतर घेऊ मग आपण, असं मी माझं प्लॅनिंग केलेलं असतं. आणि मला काही त्याचे तोटे नाही जाणवले, उलट फायदाच झाला आहे की रिकामे पोटे घेतल्याने त्याचे फायदे होतात असं काही नाही आहे. आपलं रुटीननुसार तुम्ही सगळं ठरवा. कधी कधी आपल्याला रुटीन थोडं बदलावं लागतं. तर थायरॉईडची गोळी सकाळी खायची असते, मग त्याच्यानंतर 1-1.5 तास तरी काहीच घ्यायचं नसतं. त्याच्यामुळे हा आवळा ज्यूस ना मी ब्रेकफास्ट नंतर घेते. आणि तुम्ही बघितलं असेल मी प्रत्येक कामामध्ये मी स्वतःला एक वेळ देते माझा 5-10 मिनटं, कारण की बघा ही माझी स्किन आहे ना आवळा ज्यूसनेच अशी क्लिअर छान आहे. मी काही वापरत नाही सध्या तरी. आता थंडी आहे म्हणून फक्त मॉइश्चरायझर वापरते आणि पावडर. त्याच्यानेच बघा एवढा थोडी ग्लो येऊ शकतो ना. <clears throat> त्याच्यानंतर मस्त अशी ब्रेकफास्टची सगळी भांडी घासून घेतली. इथे माझी डस्टिंग सुरू झाली. तर असं छोटे मोठे जे डस्टिंग असते, जसं आता डायनिंग टेबल पुसणं, सोफे आवरणं किंवा ड्रेसिंग टेबलवरती थोडीफार पावडर पडते मुलं पावडर लावताना, मग हे सगळं असं पुसून घेते. आपले जे स्विच बोर्ड असतात ते पुसते. म्हणजे डेली रुटीनमध्ये ही कामं मी करतेच. म्हणजे वरवर हात मारणं खूप इम्पॉर्टंट असतं ना. मग त्याच्यानंतर सगळं झाडझूड वगैरे करते. पण हे जे रुटीन आहे ना माझं, ते जेव्हा ना मुलांना सुट्टी असते ना तेव्हा हे रुटीन असतं असं माझं. पण जेव्हा मुलांची शाळा असते ना तर तेव्हा माझी फर्स्ट प्रायोरिटी असते की ब्रेकफास्ट आणि लंच, कारण की मुलांना 12 वाजता जायचं असतं. एका मुलाला तर सकाळी सकाळीच 9-10ला जायचं असतं. त्यामुळे मला हे सगळं रेडी करून ठेवावं लागतं. म्हणून जेव्हा मुलांची स्कूल असते ना तेव्हा मग माझं रुटीन वेगळं असतं आणि सुट्टीच्या दिवशी मी आधी डस्टिंग, ब्रेकफास्ट करून झाल्याच्यानंतर डस्टिंगची कामं करून घेते, जेणेकरून घर एकदम क्लीन.
इथे मस्त हा बेड ऑलवेज असतो, कारण ह्याच्यावर मुलं स्टडी बिडी त्यांचं चालूच असतं ना. तर मोठा मुलगा स्टडी करत होता, छोट्या मुलाला आणायला गेला आहे, त्याच्यामुळे आता तो त्याला आणायला गेला म्हणून त्याचं असं चालू राहिलं लॅपटॉप्स. हा माझा लॉन्ड्री बास्केट आहे, ही मुलांचे बॅग्स आहे. माझ्याकडे सगळ्या गोष्टीची तर अरेंजमेंटसाठी जसं आता माझ्याकडे लॉन्ड्री बास्केट आहे बरोबर, पण ना माझ्याकडे मुलांच्या बॅग्स वगैरे ठेवायला स्टोरेज नाही आहे. आता हे जे तुम्ही दिसत आहेत ना टीव्हीच्या खाली जे काही माझं हे सोकेश आहे त्याच्यामध्ये मुलांचे बुक्स आहेत. 2 ड्रॉर्समध्ये मुलांचे बुक्स आहेत, त्यांचे दोघांचे वेगळे सेपरेट सेपरेट आहे. परत ह्या ड्रॉमध्ये त्या ड्रॉमध्ये दोघांचे पेन पेन्सिल त्यांचे जे काही एक्सेसरीज असतात स्कूलचे ते सगळे असतात. पण ना त्यांच्या बॅग ठेवायला जागाच नाही आहे मग. आणि मी बनवत पण नाही, कारण की आता हे रेंटेड हाऊस आहे, तर मग आता ह्याच्यात एवढं फर्निचर ऑलरेडी माझ्या एवढं फर्निचर आहे माझं घरात, तर कुठे आम्ही पुण्याचे आहेत, पुण्यावरून आम्ही इथे शिफ्ट झालेलो. तर आता पुण्याला आमचं स्वतःचं घर आहे आणि इथे आम्ही रेंटमध्ये राहतो. तर मग मला माझ्या आई बोलतो ना, डोक्यामध्ये खूप प्लॅनिंग आहे, असं करायचं तसं करायचं, पण आयुष्यात ते पूर्ण होईल की नाही होईल हे तर मला माहीत नाही. पण आपण बोलतो ना, आपण प्रयत्न करायला सोडायचं नाही आणि इच्छाशक्ती जी काय आहे ती काही सोडायची नाही. आपण बोलतो ना, मनामध्ये एक ठरवून ठेवायचं आपला गोल जो असतो ना, जसं मला आता हे हवंच आहे, मला हे करायचंच आहे, मग त्या एक पॉईंट ऑफ असं म्हणजे बिंदू की हे माझं लक्ष आहे की मला करायचं. तर मला माझ्या मुंबईमध्ये पण मला स्वतःचं घर घ्यायचं आहे. तर सतत मी मेंदूला तोच रिपीट रिपीट किंवा देवालासुद्धा मी तेच मागणं मागते. तर मग ते पूर्ण होते नाही होत त्याची जर्नी तर तुमच्याबरोबर शेअर होत राहील. आयुष्यात माझ्या झालं तर मला खूप आनंद होईल आणि ती जर्नी तुमच्याबरोबर शेअर करायला पण खूप आवडेल. तर तुम्हीसुद्धा बघा की खरंच प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण होतात की नाही होतात. तर मुंबईला स्वतःचं घर होतं की नाही होत, नाही झालं तरी मला वाईट वाटणार नाही, पण कारण की मी प्रयत्न करते, चालू आहे माझे प्रयत्न. जसं माझं करिअरला घेऊन मी प्रयत्न करते तसंच मी माझ्या घरासाठी सुद्धा प्रयत्न करते. तर बघू आता त्या गोष्टी होणार आहेत की नाही. नाही झालं तर आम्ही पुण्याला शिफ्ट होऊ आमच्या स्वतःच्या घरात. मग तिकडे मी सगळं माझं इंटिरियर करेल आणि ते तुम्हाला दाखवेल. माझं खूप स्वप्न आहे, ते स्वप्न पूर्ण झालं तर नक्कीच चांगलाच फायदा होईल माझ्यासाठी आणि खूप आनंद होते. ऑब्व्हियसली प्रत्येकाला होतो ना आनंद. आपलं घर म्हणजे आपला एक दुसरा आरसा असतो आपल्या आयुष्याचा, कारण की आपण 24 तास घरात असतो. जसं आता आपण वर्किंग वुमन नाही आहे तर मग आपण 24 तास आपलं घरच हे आपलं बोलतो ना वर्क असतं. आणि हाऊसवाईफ म्हणून स्वतःला कधी कमी समजायचं नाही, कारण की हाऊसवाईफ हे सुद्धा एक जॉबच आहे, बरोबर. आणि पण त्याबरोबर काही ॲक्टिव्हिटीज आपण केल्या पाहिजे ना आयुष्यात, कारण की नुसतंच काम काम करणं मग ते आपल्या मेंदूलासुद्धा ते एक गंज लागल्यासारखं वाटतं. म्हणून आयुष्यात ॲक्टिव्ह राहा. जसं आता मी जसं यूट्यूबची सुरुवात केली आहे तसंच तर सगळी कामं झालेली आहे, सकाळची पूर्ण कामं झालेली आहे माझी. तर आता फक्त लंच राहिला आहे, तर थोडा मला आराम करायचा आहे, कारण की हा जो मानेचा जो भाग आहे तो खांद्यापर्यंत 4 दिवस झाले कंटिन्यू दुखतोय. सकाळी पेन किलर घेतली मी शेवटी, अक्षरशः मला उठतानासुद्धा माझ्या तोंडातून आवाज येत होता. काल रात्री मम्मी आली तर तिलाच माझं असं दुखणं बघवत नव्हतं. शेवटी आईचं काळीज आणि मग तिने तिळाचं तेल घेतलं. बघा ऐका माझं, तिळाचं तेल घेतलं. मला बोलली मी तुला मालिश, अगं मी लय रोज मी करते तिळाचं तेल, मी रोज लावते. ती बोलली नाही मी लावते बघ. आणि मग मॅडमने आमच्या तेल घेतलं खरं, पण तिला वाटलं तिच्या घरी जे काही झाकणाला होल काढून तिने ते तेल वापरते आणि मी झाकण पूर्ण काढून टाकलेले आहे. मग तिने ते झाकण उघडलं आणि डायरेक्ट असं जसं आता पॅराशूटचं ऑइल कसं आपण धार असते तसे तिला वाटलं आणि ओतलं माझ्या डायरेक्ट इथे. तर अख्खं मी ओलली, म्हणजे आंघोळ झाली माझ्या त्या तिळाच्या तेलाने. आणि मग माझी जी काही चिडचिड झाली वगैरे. तर पण आईचं प्रेम बघा, म्हणजे घरात मुलं आहेत, मिस्टर आहेत, पण आईला दुखणं दिसलं, मिस्टर हे ते लोक काळजी घेतात. मग मिस्टर काय म्हणणार, पेनकिलर घे, तर डॉक्टरकडे जाऊन येवा असं ते म्हणाले. बाहेरून जेवण मागवत. आतासुद्धा सकाळी माझी जी म्हणजे माझं पेन बघून ते म्हणत होते की आज आपण बाहेरून जेवण मागू, पण मला वाटलं नको बघू, मला वाटलं तर मला थोडंफार काही जमलं तर मी नक्की करेन. तर बघू आता काय होतं, थोडा एक आराम करते पण मी आता, आणि मग बाकीचे कामं करायला लागते. मग आहे आवळा ज्यूससुद्धा घेऊन झाला आहे <clears throat> आणि आवळा ज्यूस घेऊन अर्धा तास झाला. तर आता माझा आहे फ्रूट्स टाईम. तर आता मी फ्रूट्स खाते. तर बनाना आणून पडलेले आहेत, तर आता मी तेच खाणार आहे. आणि मुलांना मी ॲपल देईल, बनाना नाही देणार, कारण
तर काल मेथी निवडायला मुलांनी मदत केली, त्यामुळे आज मेथीची भाजीच बनवायचं ठरवलं आहे. तर आता मी लंच बनवायला स्टार्ट केलं आहे. तर इथे मी मिरची आणि लसूण आहे ना, हे आगाराचं जे माझ्याकडे चॉपर आहे ना त्याच्यामध्ये मस्त ग्राइंड करते. खूप छान आहे, जर कोणाला घ्यायचं असेल तर नक्कीच घ्या. ॲमेझॉनवरती आहे ते, अजून बऱ्याच साईटवर असेल, पण मी ॲमेझॉनमधून घेतलं आहे. आणि खूप छान आहे, पटकन क्विकली असं चॉप होऊन जातं. मग तुम्ही बारीक करा, जाडसर ठेवा, तुमच्यानुसार तुम्हाला ते त्यातमध्ये चॉप करता येतं. तर मस्त असं मी आता लसूण आणि मिरचीची फोडणी केली आहे आणि इथे कांदा टोमॅटो वगैरे सगळंच टाकणार आहे, कारण की कधी कधी मी मिरची लसूणचीच फोडणी करते आणि कधी कधी कांदा टोमॅटो पण टाकते, जेणेकरून भाजी वाढावी म्हणून, कारण की आम्हाला भाजी खूप लागते, मुलांना तरी खूप लागते. मी एकाबरोबर दोन दोन कामं करते, कारण की मग तिथं फोडणी होते तोपर्यंत मी मिरच्या निवडून घेतल्या सगळ्या आणि असे बास्केटमध्ये मी त्यात ठेवते. माझ्याकडे असे बास्केट आहेत अद्रक लसूण मिरचीसाठी, तर तुम्हाला मी लास्ट व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं. आणि मी मेथी टाकली ना, तर मग थोडी मेथी टाकल्यावर मी अशी ना तिला हलवून घेते, का कारण की आपली फोडणी जळू नये म्हणून. त्याच्यानंतर आता भाकरीचं पीठ मळून घेते. भाकरीचं पीठ थोडंसं जुनं झालं आहे, पण तरी ठीक आहे, ते चांगलं मळलं ना तर त्याच्या भाकऱ्या चांगल्या होतात. म्हणून पीठ मळताना खूप छान मळायचं, जेणेकरून त्या फुगतात आणि छान बनतात. तर आता इथे मी भाकरी बनवली आहे. इतकी काय मी छान बनवत नाही, पण बनवते बऱ्यापैकी. फुगतात वगैरे माझ्या भाकऱ्या छान, कधी जाड होतात कधी पातळ होतात, पण मोस्टली मी पातळच बनवते, मुलांना खाता यावा म्हणून. मुलांना ना ॲक्च्युली मी असे ना छोटे मोठे कामं सांगत असते, जसं मी भाजी निवडायला त्यांना माझ्याबरोबर बसवते, वाटाणे निवडायला बसवते. आता काल तर मी त्यांना मेथीची भाजीपासून वाटाणे, शेपूची भाजी, परत कोथिंबीर, पालक अशा प्रत्येक मध्ये त्यांना मी हेल्प घेतली. म्हणजे इमोशनल बॅकमेल, काय मम्माला बरं नाही आहे, तुम्हाला कळतं का वगैरे, आणि अशी मी त्यांच्याकडून कामं करून घेते. जेवढी म्हणजे छोटी मोठी कामं असेल ना ती करून घेते. तरी मला असं वाटलं नाही पाहिजे की अरे मला मुलगी नाही म्हणून मला हातभार लावायला कोणच नाही आहे. तर मग काय होते, मुलगी नाही आहे तर मुलांना मदतीला घेतलं तर काय प्रॉब्लेम आहे.
म्हणून त्यांना मी आत्तापासूनच सवय लावते कामाची, जेणेकरून त्यांना मोठ्यापणी भारी पडलं नाही पाहिजे कुठल्याच गोष्टीला. कधी ते कुठे माझ्यापासून दूर हॉस्टेलला वगैरे गेले किंवा कुठे शिक्षणासाठीच बाहेर गेले तर त्यांना असं अफसोस झाला नाही पाहिजे की अरे आम्हाला काहीच येत नाही. म्हणून मी सुरुवात लहान मुलाला पण मी अशी छोटी मोठी कामं देते. तर दुपारी जेवणं वगैरे झाली आणि मस्त असं किचन क्लीन करून घेतलं. जो काही आपला स्वयंपाक करताना जो काही पसारा होतो आणि त्याच्यानंतर जे काही क्लीन केलं ना किचन, की मस्त असं भारी वाटतं बघायला. असं वाटतं असंच ऑलवेज किचन राहावं, पण ते पॉसिबल नाही आहे. आणि त्याच्यानंतर लंचची अशी दुपारची जेवणाची भांडी घासून घेतली आणि मग मी आराम करते माझ्यासाठी, स्वतःच्यासाठी मी थोडासा आराम करतेच करते, म्हणजे माझी पाठ टाकते. आणि मग उठल्यावर मस्त एक्सरसाइज केल्याच्यानंतर असं मिस्टरांना म्हणजे अहोंना माझ्या चहा. तर ॲक्च्युली असं बोललं जातं की दुपारी झोपू नये स्त्रियांनी, पण का झोपू नये? जर ते सकाळी उठल्यापासून ते दुपारी जेवण झाल्यावर जेवणाची जी काही भांडी घासतो तेव्हापर्यंत ते कंटिन्यू उभेच असतात, तर त्या व्यक्तीने थोडंही पाठ टाकू नये हे तर मला पटतच नाही कधी. म्हणून मी तर बाबा नक्कीच थोडासा आराम करते दुपारचा आणि आपण एक्सरसाइज वगैरे तर करणं मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तर आज मी सुद्धा चहा घेतला आहे. तर चहाच्या नंतर असं संध्याकाळी इथे मी माझी देवपूजा आवरून घेते. तर जसं मी सकाळी गणेश स्तोत्र लावते ना, तसं संध्याकाळी मी असं ना लक्ष्मी अष्टक, परत लक्ष्मी आरती स्तोत्र जे काही ते मी सगळं लावते. तर असं माझं दोन्ही टाईमचं वेगवेगळं असतं. सकाळी गणेशाने सुरुवात होते तर संध्याकाळी महालक्ष्मीच्या आरतीने, कारण की लक्ष्मी यायचा टाईम असतो संध्याकाळचा, म्हणून मी लक्ष्मीच्या आरत्या वगैरे लावते. त्याच्यानंतर ना इथे मी हनुमंते नमः म्हणून एक स्तोत्र आहे तो ते सुद्धा मी लावते. तर त्याचं कारण असं आहे की आपल्या घरात जर खूप निगेटिव्हिटी वाटत असेल, किरकिर होत असेल, सतत भांडणं होत असेल, अशांतता असेल, तर तुम्ही हे मंत्र नक्कीच लावून बघा. ओम नमो हनुमंते असा हा मंत्र आहे <clears throat> आणि त्याचे खूप मला छान अनुभव आले आहेत. तर तुम्हीसुद्धा हे ट्राय करू शकता. जर तुमच्या घरात सतत किरकिर वगैरे होत असेल किंवा भांडण होत असेल, निगेटिव्हिटी वाटत असेल, तर तुम्ही हे ट्राय करा नक्कीच. तर सगळ्यांनाच बरं नाही म्हणून असं मी ओली हळद आणलेली मार्केटमधून. तर ती ओली हळद आणि असे डाळिंबाच्या सालांचा मी काढा बनवते सगळ्यांना पिण्यासाठी. तर औषध गोळ्यांबरोबर असे काढे वगैरे पण घेतले पाहिजे, नुसतं औषधांच्याच भरोशावर राहिलं नाही पाहिजे. म्हणून असं आता काढा आम्ही सगळेजण हा काढा आता पिणार आहे आणि त्याच्यानंतर असं भाजी निवडायला सुरुवात करणार आहे.
हो, माझी निघतच नाही, खरं एवढंच.
किडे बघा.
किडे आहेत का?
प्रत्येक गोष्टीत किडे असतात, पण एखादा कुठे निघतो शोधायचं. म्हणजे निवडताना सांभाळून निवडा.
याला टाकतात किडेवाला.
तर रात्रीचं जेवण झाल्याच्यानंतर मस्त TV बघत बघत आम्ही असं मस्त भाज्या निवडतो. मुलांना मदतीला घेते मी असं, त्यांना वाटाणे सोलायला दिलेत आणि मी ते पालक वगैरे सोलते. तर मग अशा प्रकारे माझं नेहमीच मी मुलांना असं मदतीला घेत राहते, जेणेकरून त्यांना कामाची सवय झाली पाहिजे की कधी आयुष्यात मी आजारी पडली किंवा अशा प्रकारे मग सगळे वाटाणे, डाळिंब इथे सगळं निवडून झालेलं आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यासाठी मी असे व्हिडिओज घेऊन येत राहील. तर गुड नाईट अँड बाय.